कधीकधी ना एखादी गोष्ट आपल्याला खूप मनस्ताप देत असते. ज्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा नाही आहे असं वाटत असतं, तेच विचार सारखे सारखे मनात घोळत असतात. खूप त्रास होत असतो. ज्यावेळी हे असं काहीतरी आपल्यासोबत होतं ना, त्यावेळी शांत बसा. जे विचार डोक्यात सुरू आहेत त्यांचा एकदा शांततेने विचार करा आणि विचारा स्वतःला की हा मुद्दा बोलून किंवा वागण्यातून सोडवण्यासारखा आहे का? असेल तर आधी सोडवायचा प्रयत्न करा. आणि जर तो बोलण्यातनं किंवा कुठल्याही गोष्टीतनं सॉल्व्ह करण्यासारखा प्रॉब्लेम नाही आहे ना, तर मग त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, गोष्टी हळूहळू नीट होतात. वेळ हे प्रत्येक गोष्टीचं औषध असतं. म्हणून हा विश्वास असू द्या की हाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि हो, स्वतःला त्रास नका करून घेऊ. जमेल मग.